आता बातमी आहे तुरुंगवासी आमदार रमेश कदम यांच्या संदर्भातली. त्यांनी पोलिसांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ जी आहे ती केलेली आहे आणि त्यानुसार आता त्याचबद्दल आता पोलीस आयुक्तांनी चौकशीचे आदेश दिलेत. उपायुक्त स्तरावर ही चौकशी होतीये. Mumbai पोलीस आयुक्त दत्ता पडसलगीकर यांनी हे आदेश दिले. तुरुंगात असूनही रमेश कदम यांनी जेलमध्ये पोलिसांवर दादागिरी करत अत्यंत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली होती. रुटीन चेकअपसाठी कदम यांना Mumbai तल्या जे जे हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं होतं, मात्र कदम रुग्णालयात जायला तयारच नव्हते. यावेळी पोलिसांनी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला, तसंच पोलीस अधिकाऱ्यांनी रमेश कदम यांचं म्हणणं लिहून घेण्यास सांगितलं. अण्णाभाऊ साठे महामंडळ घोटाळ्याप्रकरणी आमदार रमेश कदम अटकेत आहेत. त्यानंतर राष्ट्रवादीने त्यांना पक्षातून निलंबित केलंय. दरम्यान रमेश कदम यांच्या अरेरावीवर भाजपचे प्रवक्ते माधव भांडारी आणि शिवसेनेच्या नेत्या निलम गोऱ्हे यांनी काय म्हटलंय बघूया.
आता खरं तर केस चाललेली आहे आणि केस चाललेली असताना सुद्धा या प्रकारने वागणं म्हणजे त्यांनी आधी जी मनमानी केली तर त्यावेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं, परंतु आता ते सरकार नाही आहे. त्याचं सुद्धा एक मनामधली चीड कुठेतरी दिसते आणि त्यांची मनमानी पोलीस चालवून घेणार नाहीत.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची एकंदर प्रवृत्ती काय आहे ह्याचं प्रदर्शन, अत्यंत ओंगळवाणं प्रदर्शन हे रमेश कदम यांनी घडवलेलं आहे. खरं म्हणजे त्यांचं जे काही दृश्य समोर आले त्याच्यामध्ये त्यांना काय धाड भरली म्हणून त्यांना तपासायला न्यावं लागलं हे सुद्धा कळत नाही. अशा पद्धतीने त्या ठिकाणी ते वावरलेत, उभे राहिलेत, बोललेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या ह्या प्रवृत्तीचं हे अत्यंत गलिच्छ प्रदर्शन आहे.